आई ही काय असती सांगून जाईल तुम्हाला. एक वेळेचा प्रसंग, 25 वर्षाची आई आणि 32 वर्षाचा बाप आणि 5 वर्षाचा बाळ. सकाळची वेळ होती. बाळाने आईला सांगितलं, आई मला शाळेत जायचंय, डबा करून दे ग. आई चपातीचं पीठ मळत होती आणि बाळ स्नानासाठी गेला होता. पण योग असा, चपातीचं पीठ मळत असताना त्या आईला अचानक हार्ट अटॅक आला आणि ती आई जाग्यावरती गतप्राण झाली. बाळाचे स्नान करून झाले. आई डब्बा झाला का गाई असं म्हणत बाळ स्वयंपाक रूम पर्यंत पोहोचला आणि पाहतो तर काय, ती आई जमिनीवरती कोसळली. अगदी 5 वर्षाचा बाळ, त्याला कळणार तरी काय, ओरडू लागला, रडू लागला. आई उठ ना गाई, आई मला शाळेत जायचंय गाई, आई मला डब्बा करून दे ना गाई, आई म्हणून बाळ रडायला लागला. त्या बाळाच्या रडण्याचा आवाज ऐकून शेजारच्या मावशी धावतच आल्या आणि पाहता तर काय, त्या बाळाची आई गतप्राण झाली. त्या मावशीने त्या बाळाला आपल्या पोटाशी लावलं, डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणू लागला, बाळा तुझी आई आता तुला कधीच बोलू शकणार नाही. बाळाच्या हृदयामध्ये चर्र केलं, बाळ रडून रडून जाग्यावरती झोपून घेतलं. दुसरा दिवस उजाडला, सकाळची वेळ होती. सकाळ सकाळी त्या आईला अंगणामध्ये तिची प्रेत यात्रा सजत होती. बाळ उठला, डोळे चोळीत चोळीत आईपर्यंत पोहोचला. पाहतो तर काय, त्या आईला पूर्ण सुतळीनं बांधलेलं होतं. अहो अगदी 5 वर्षाचा बाळ, त्याला कळणार तरी काय, रडू लागला, किंकाळ्या मारू लागला, हंबरडा फोडून रडू लागला. आई आई उठ ना आई, आई दररोज सगळे झोपलेले असायचे, सगळ्यांच्या आधी उठणारी तू आई, आज सगळे उठलेले आहेत गाई, तू का झोपली गाई, उठ ना गाई, आई म्हणून बाळ रडायला लागला. त्या बाळाच्या रडण्यानं अख्खं गाव रडलं. तेवढ्यात आईला चौघाच्या खांद्यावरती उचलण्यात आलं, स्मशानापर्यंत नेण्यात आलं आणि त्या 5 वर्षाच्या बाळासमोर स्वतःच्या आईला पेटवलं गेलं. अरे 5 वर्षाच्या बाळासमोर स्वतःच्या आईला पेटवल्यानंतर जशी पाण्यातली माशी तडफड करते ना, तसा तो बाळ तडफडायला लागला. आई म्हणून बाळ रडायला लागला.
बाळ रडून रडून जाग्यावरती बेशुद्ध पडला. 6 महिन्याचा काळ लोटला आणि बापाने दुसरं लग्न केलं. घरामध्ये सावत्र आई आली. ती सावत्र आई त्या बाळाला काम करायला लावायची, झाडू काढायला लावायची, भांडे घासायला लावायची. एक दिवस त्या आईला कुठेतरी बाहेर गावी जायचं होतं. आईने सांगितलं, बाळ्या, ही माझी ठेवणीची साडी आहे, इस्त्री कर. बाळाने गुडघे टेकवले, दोन्ही हात जोडले. अगदी 5 वर्षाचा तो बाळ होता. म्हणू लागला, आई, आई, मला इस्त्री करता येत नाही ना ग आई, खाता येतं का? या दबावाच्या शब्दावरून बाळ तसाच इस्त्री करू लागला. पण योग असा, इस्त्री करत असताना ती साडी ती इस्त्री साडीला चिटकली आणि ती साडी मात्र थोडीशी जळाली. ती साडी जळालेला धूपवास जेव्हा आईच्या नाकापर्यंत पोहोचला ना, आई सायरा बायरा धावू लागली. आई नागिनीसारखी फुसकारतच आली आणि पाहती तर काय, आईची ठेवणीची साडी जाळलेली आहे. आईची तळपायाची आग मस्तकाला गेली. आईचे रागाने डोळे लाल झाले. त्या आईने कसलाच न विचार करता तिने बाळाला सांगितलं, बाळा, कपडे काढ. अगदी 5 वर्षाचा तो बाळ होता. त्या बाळाने कपडे काढले. बाळा, खाली बघ. बाळाला वाटलं आई पायाच पडायला होती की काय, पण त्या सावत्र आईने कसलाच न विचार करता गरम तापलेली इस्त्री बाळाच्या पाठीवरती ठेवली आणि बाळ आई म्हणून किंकाळी मारला. अरे, बाळाच्या अंगामध्ये धया धया मुंग्या नाचत होत्या. त्याच्या पाठीवरती रक्तबिंबाळ फोड आला होता. 5 वर्षाचा चिमुकला धावत धावत देवाऱ्यापर्यंत पोहोचला. देवाऱ्यावरती त्याच्या आईची फोटो ठेवलेली होती. गुडघे टेकवलं, हात जोडले, म्हणू लागला, आई, तुला जर जायचं होतं ना ग आई, तरी मला तरी कशाला जन्म दिला ग आई, मला तरी कशाला जन्म दिला? रडू लागला. आई तुझा बाळ रडतो घाई घाई ना ग आई, तुझा बाळ रडतो घाई घाई ना ग आई. बाळ रडू लागला. बाळ रडत असताना तेवढ्यात त्याचा बाप आला. बापाने दरवाजा ढकलला. बाळाला वाटलं सावत्र आईने काहीतरी चाड्या लावून दिल्या असतील. बाळ धावतच वडिलांकडे गेला. त्या वडिलांचे दोन्ही पाय पकडले, रडू लागला, बोलू लागला, बाबा, मला मारू नका ना हो बाबा. बाबा, आज आई जाऊन मी 6 महिन्याचा काळ लोटला हो बाबा, पण तुम्हाला साधा एक बिस्किटचा पुडा सुद्धा नाही मागितला ना हो बाबा. मला मारू नका ना हो बाबा, मारू नका. बाळ रडू लागला. त्या बाळाची अवस्था बघून बापाचं अंतःकरण भरून आलं.